Snow Music Studio. Snow Music Studio.
पतीने केली पत्नीची हत्या. पुसद येथील घटना, आरोपी जेरबंद. दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी रात्री अंदाजे आठ ते नऊ वाजताच्या दरम्यान शहरातील शनी मंदिर जवळील पंजाब नॅशनल बँकसमोर असलेल्या हॉटेल सनी प्राईडमध्ये सौ सपना संजय मोरे वय तेवीस वर्ष या महिलेचा विवस्त्र अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सौ सपना लक्ष्मण पाईकराव राहणार बोरगडी हिने आरोपी पती संजय प्रदीप मोरे वय पंचवीस वर्ष राहणार निंबी याच्यासोबत प्रेमविवाह केला होता. सदर पती पत्नीमधील वाद विकोपाला गेला. प्रेमविवाह असल्यामुळे घरच्यांचाही याला विरोधच होता. अशातच हे दोघे दिनांक सात जून रोजी हॉटेल सनी प्राईड येथे दुपारी एक वाजताच्या दरम्यान आले. सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान हॉटेल सनी प्राईडचे संचालक प्रशिक देवेंद्र खडसे यांनी आवाज दिला असता रूममधून कोणताही प्रतिसाद मिळाला नसल्याने हॉटेलच्या संचालकांनी शहर पोलीस स्टेशन येथे धाव घेतली. तातडीने शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेसरकर आपल्या सर्व पथकासह घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा हे हत्या प्रकरण उघडकीस आले. मृतक सौ सपना संजय मोरे वय तेवीस वर्ष हिचा ओढणीने गळा आवळून खून केल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. मृतक सपना ही विवस्त्र अवस्थेत आढळून आली. मृतक सपना हिचा पती संजय प्रदीप मोरे हा हॉटेलमधून फरार झाला होता. पुसद शहरचे ठाणेदार उमेश बेसरकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळ गाठून त्या ठिकाणी ठाण मांडले. पोलिसांच्या पथकाने आरोपीचा कसून शोध घेतला असता निंबीच्या परिसरात दबा धरून बसलेल्या आरोपी पती संजय प्रदीप मोरे याला जेरबंद करण्यात पोलिसांनी यश मिळविले. या संदर्भात मृतक विवाहितेचे वडील लक्ष्मण पाईकराव राहणार बोरगडी यांच्या फिर्यादीनुसार शहर पोलीस ठाण्यात आरोपी पती संजय प्रदीप मोरे विरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. सदरची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार उमेश बेसरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस कॉन्स्टेबल उंचेकर, गोपनीय विभागाचे नितेश भालेराव, डीबीचे पोलीस कर्मचारी अधिकारी Shuddhodan Bhagat, police constable Dinesh Salunkhe, police constable Ashish Rathod यांच्यासह senior police constable Ramesh Rathod या सर्वांनी कामगिरी पार पाडली. आमच्या पुढील अपडेटसाठी पाहत रहा seven T V news Yavatmal.